हा नमस्कार मित्रांनो, सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा. इथं पहा, हे फिरत फिरत आलो या ठिकाणी मी. मला एक इथं फूल दिसले पहा. हे वेल हे बरेचसे लोकांच्या दारी असते. तर याची विशेषता पहा, हे जे आपल्याला फुलं दिसतात याच्यामध्ये 4-5 प्रकारच्या जाती आहेत. काही गुलाबी आहेत, काही पांढऱ्या आहेत. तर याला सदाफुली नावानं आपण ओळखतो. तर मित्रांनो, ही जी वनस्पती आहे हे घरी भरपूर लोकांचे आहे, पण याची माहिती बरेचसे लोकांना नाही. याचे फुलं आणि पानं हे डायबिटीजवर काम चांगले करतात, शुगरवर चांगलं काम करतात. तर याचे जर आपण 2-3 फुलं 2-3 पानं जर आपण रोज जर प्राशन केले, खाल्ले सकाळी खालीपोटी, तर शुगर नियंत्रण करण्यासाठी फार जबरदस्त याची माहिती आहे. तुम्ही याची माहिती वाचू शकता सदाफुली म्हणून. परंतु मी आता जे आलो तुम्हाला हे एक वेगळं वनस्पती दाखवायला आलेलो आहो, पण हे मधात दिसले म्हणून काढलं मी. तर या ठिकाणी तुम्ही गौकर्णाचा वेल भरपूर ठिकाणी पाहिला असेल. गौकर्ण जो केसासंबंधी काम करते, ब्रेनसंबंधी काम करते, याचे भरपूर फायदे आहेत. पण हे जे आज मी तुम्हाला गौकर्णाचं झाड दाखवतो, वेल दाखवतो, हा एक दुर्मिळ आणि विशेष आहे. मी तरी माझ्या पूर्ण 60 वर्षाच्या लाईफमध्ये पहिल्यांदा पाहिलेला आहे. तर तुम्ही गौकर्ण पाहिला असेल, ज्याला एक पंखडी फूल असते, परंतु हे जो गौकर्ण आहे या गौकर्णाला एकाच फुलामध्ये 5 प्रकारचे 5 पत्ती आहे. त्याची 5 पत्ती तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, 5 पांखडीचा पाय, हे बघा एक. तर मित्रांनो पहा, हे जे फूल दाखवतो मी, या फुलाची विशेषता पहा काय आहे. हे पंचपकडी म्हणजे 5 पाकळ्याचं निळ्या रंगाचं गौकर्णाचं आहे हे. याला 5 पाकळ्या कशा आहे तुम्हाला गौकर्ण दाखवतो मी. हे जवळ थोडं दिसतं का क्लिअर? तर बा याला पहा, 1, हे 2, हे 3, हे 4 आणि हे 5, असं पंचपकडी हे गौकर्ण, याला गौकर्णसुद्धा म्हणतात आणि ब्राह्मणी शंखपुष्पी असं सुद्धा याचं नाव आहे. तर याच्या संदर्भात काय काय जाणकारी आहे तुम्हाला, तर तुम्ही बी सुद्धा एक वेळ टाकू शकता. हे जे पानं इतरपेक्षा थोडे वेगळे आहेत, ते सरळ असतात, याच्यामध्ये थोडा बाक आलेला आहे. आणि असे 1 2 3 4 5 6, सहाच्या सहाच्या लाईनमध्ये एखादी 4 कडी 5 ती 7 आहेत, कुठे 6 आहेत. अशा प्रकारे हा वेल चढतो आणि याचासुद्धा फायदा तुम्ही केशवर्धकमध्ये घेऊ शकता. याचे अनेक फायदे आहे, काही जे फायदे मी माझ्या तुम्हाला दिसत असतील बाजूला व्हिडिओमध्ये मी लिहून टाकलेले याचे फायदे काय काय आहेत. तर हा एक असा दुर्मिळ नावाचा वेल आहे, जो पहिल्यांदा मला पाहायला भेटलेला आहे. पहा, हे आहे पंचपकडी निळ्या रंगाचं गौकर्णाचा वेल, ज्याले अपराजिता हे सुद्धा नाव आहे. अपराजिता नावानं याला ओळखतात, गोकर्ण नावाला ओळखतात याला आणि शंखपुष्पी या नावानं सुद्धा याला बरेचसे ठिकाणी मी वाचण्यात आलेलं आहे माझ्या. तर हा हा वेल आहे. इतर वैद्य लोकांना पाठवा ज्यांना हे माहीत नसेल तर जरूर अशा प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा. तुम्हाला अनेक अनेक प्रकारच्या आम्ही या वनस्पत्याबद्दलची माहिती देऊ. तर धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.